असताना मात्र दलिंदर मित्रापासून लांब राहा. मित्र सर्वात डेंजर. आणि येड्या मुड्यांपासून लांब राहा, कारण त्याच्या डोक्यात काय चालतंय हे कधीच आपल्याला कळत नाही. रस्त्यात पाहताना तुम्ही मानसिक रोगी लोक पाहिले असतील, मानसिक रोगी है ना, पॉलिथिन असती, तुमच्याकडून काही बी घेते त्या पॉलिथिनमध्ये टाकते, काही बी घेते पॉलिथिनमध्ये टाकते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल खंब्याला फोन लाव कान लावतंय, मोदी साहेबाला फोन लावतंय. येडं आहे ते, येड्याच्या डोक्यात काही चालतंय. इथं काही काही बसलेत, माझ्याकडे पाहिलेत, मला दाखवायलेत, मी सरकड आमचं चांगलं लक्ष आहे, पण त्याच्या डोक्यात दुसराच विचार चालू आहे. आज ग्राउंडला जायचंय, ती काल आली होती, आज येते का नाही, पहिल्यांदाच आमच्या ग्राउंडकडे दिसली होती. एक जण मला ती पहिले आपल्या क्लासला होती, आता दुसऱ्या गेली. काही काही त्याच्यात बेजार आहेत आणि काही काही जागतिक हनुमान जयंतीचे अध्यक्ष आहेत, ते काही घेणं नाही जगात काय चालू आहे, कसं चालू आहे. इथं महिला मंडळ आहे, पोरीचा तर विषयच खलास. तुमच्याबद्दल न बोललेलं बरं. फक्त एकच विनंती आहे, समय तुम्हाला वेळ कमी आहे, दोन वर्ष तीन वर्षे, चौथ्या वर्षापर्यंत बाप तयारी करू देत नाही. का? लग्न, भावकी नावाचा दलिंदर प्राणी, तुमच्यासाठी पाहिलेला पोरगा है ना, बढियापैकी डाटा तयार होतो, तो असा फोटो तयार होतो गुटगुटीत, तुझं नाव, तुझा डाटा, तुझ्या मामाचं नाव, तुझी हाईट, उंची, रास, डाटा तयार होतो. कळलं का? आणि मग तू हा केलं नाही, आता या टायमाला अभ्यास केला नाही, व्हॉट्सअपकडे बिझी राहिली, तर मग तुहा बाप लग्नात तुला शिलाई मशीन देतो, चल दे मग खटाड खुटूड खटाड खुटूड, लगेच तुझ्या घरावर पाटी, येथे पिकोफॉल करून मिळेल. लगेच तुझ्या घरावर पाटी, येथे पंजाबी ड्रेस शिवून मिळेल. पोरगी लयच हुशार असेल तर ब्युटी पार्लर, पेशंट कमी, हीच पेशंट चोवीस तास. विनंती एकच आहे पोरी हो, पोरायला सांगितलं बाबा येड्या मुड्याच्या नादी लागू नका. सध्या महाराष्ट्रात तेच वातावरण बिघडलेलं आहे, थोडं राजकारणापासून बाजूला जा. धर्म जातीचा चष्मा उतरा. सर्वात मोठा धर्म मानवता आहे, तो मानवता धर्म प्रेरित करा. छत्रपती शिवाजी महाराज हे दिसल्याच्या नंतर पहिल्यांदा मानवता प्रेरित झाली पाहिजे. स्वराज्यामध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक होते. काही बांडगुळं जाणून बुजून शिवाजी महाराजांवर बोलण्याचा प्रयत्न करतात, काही भिकार चोटांना व्हायरल व्हायचं असते म्हणून ते बोलत असतात. पण इथून पुढे एक गोष्ट लक्षात घ्या, शिवाजी महाराज असतील किंवा महाराष्ट्रातला कुठलाही विचारवंत समाजसुधारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, यांच्याबद्दल बोलणाऱ्या कुठले बांडगुळ अवलादी असतील तर जिथं भेटल तिथं त्याला एकदा धुवा, त्याला नीट करा. त्याच्यात व्यक्ती सापेक्ष भेद करू नका. हा या जातीचा आहे म्हणून बोलायचं नाही आणि तो त्या जातीचा आहे म्हणून बोलायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अस्मिता. का अस्मिता? तुमच्या घरामध्ये तुमच्या आजाचा फोटो नाही, तुमच्या घरामध्ये तुमच्या पंजोबाचा फोटो नाही. का? आजानं धतुरा केलंच काय? आजानं अख्खं गाव खाल्लं.
आजानं केलं काय? बरोबर आहे की नाही? अरे पण तीनशे त्र्याण्णव वर्षानंतर महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये घोड्यावर एक तेज पुरुष बसलेला आहे, चेहऱ्यावर तेज आहे, हातात लखलखती तलवार आहे, स्वराज्य स्थापनेचा हेतू मनामध्ये आहे. त्या बापाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. तीनशे चौऱ्याण्णव वर्ष झालेत <clears throat> महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक नाव आहे. एकशे बत्तीस वर्ष झालेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक बाप माणूस उभा आहे, हातात संविधान आहे, बोट असं वरती आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी म्हणणारा आपला बाप आहे. त्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हे आपण विसरता कामा नये. आपल्या घरात तिसऱ्या पिढीचा फोटो नाही का? तिसऱ्या पिढीने आपल्यासाठी केलंच काही नाही. म्हणून पोरं पहिले आपले आदर्श चेक करा. दलिंदर लोकांच्या संगतीत राहू नका. जरासं रीलच्या नादी लागू नका, रिअल होण्याचा प्रयत्न करा. स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असते लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात. म्हणून पहिले स्वतःचं स्टेटस बनवायचं शिका. तुमचा रिझल्ट लागला पाहिजे, लोकांनी तो शोधला पाहिजे, अख्ख्या गावातल्या लोकांनी तो स्टेटस ठेवलं पाहिजे. नाही तर आपला बाप आहे गावामध्ये सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो, गावामध्ये सूर्य मावळल्याच्या नंतर घरी येतो. का? तर आपला बाप स्थानिक ठिकाणी कुठं बोलला तर बाजूचे बांडगुळ डायलॉग हाणतात की काका गप बसा, तुम्हाला काही कळत नाही. भावकीतले लोक तुझ्या सोयरिकेसाठी बेजार होतात, तुला रिश्ता आणण्यासाठी बेजार होतात. तू एकच काम आहे, तुहा निकाल लागला पाहिजे. तुहा निकाल लागल्यावर भावकीतले लोक तुहा फोटो जमा करतात, भावकीतले लोक बढियापैकी वर्दीवर तुहा फोटो तयार करतात, भावकीतले लोक तुझ्या बापाचा फोटो घेतात. जिथं गर्दा असतो का तिथं बॅनर टाकतात. तो बाप जे सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो का ते बाप नऊ वाजता उठते, त्या मंदिरापाशी जाते, पारापाशी जाते, तो बॅनर लागलेला असते. जे गावातले लोक तुझ्या बापाला म्हणत होते काका गप बसा, तीच लोक तुझ्या बापाला इथं बसा म्हणतात. तो बाप तिथं बसतो, बसता बसता मिशीवर ताव देतो, तुझ्या फोटोकडे पाहून गावातल्या लोकांना सांगतो नाद केला पण आपल्या पोरीन वाया नाही जाऊ दिला, येणाऱ्या काळात ते तुला करायचंय. <clears throat> त्यासाठी कांगणे सरच्या भाषणाची गरज नाही, कारण भाषणानं महाराष्ट्र सुधरत नाही. मी तुम्हाला सिंपल प्रश्न विचारतो, जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात सांगा मला. भारतात. भारतात बी बालाजी भरपूर देव आहेत ना. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात सांगा. हा, असं मरेलवाणी नाही, जोरात. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जगातले सर्वाधिक जास्त संत कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त कीर्तनकार कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त वक्ते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त व्याख्याते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त नेते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त धर्म कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त जाती कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त सामाजिक संघटना कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त क्रांतिकारक कुठे होते? जगात सर्वाधिक जास्त दलिंदर कुठे आहेत? राईट. काय परिवर्तन झालं? बाराव्या शतकापासून लोक बोलले, मेले, लोक इसरून गेले. बदल काय झाला? जगातले सर्वाधिक जास्त देव या भारतात. कधी ऐकलं का अमेरिकेमध्ये मरियाई आली, बाईच्या अंगात आलं, बाई झुलू लागली, डफडीच्या तालावर डड्डांग आहा टट्टांग ओहो, डड्डांग टट्टांग आहा ओहो. कधी ऐकलं? ऐकलं का? मग जगातले सर्वाधिक देव कुठं? या भारतात. जगातले सर्वाधिक संत कुठं? या भारतात. जगातले सर्वाधिक प्रबोधन प्रबोधनकार कुठं? या भारतात. कीर्तनकार कुठं? या भारतात. वक्ते कुठं? या भारतात. व्याख्याते कुठं? या भारतात. पण मी शेवटी म्हणलो दलिंदर पण या भारतात का? गोरगरिबाचा पैसा लुटणारे भिकारचोट या भारतात. नोकरीला सव्वा लाख पगार असून शेतकऱ्याचे पाच एक हजार मागणारे भिकारचोट या भारतात. <clears throat> Cement road गायब करणारे भिकारचोट या भारतात. संडाचं छेद गायब करणारे भिकारचोट या भारतात. डांबर रोड गायब करणारे भिकारचोट या भारतात. शाळेची घंटी चोरणारे भिकारचोट या भारतात. शाळेचं हल्लेलं पत्र आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे भिकारचोट या भारतात. दोनशे कोटीची इमारत झाल्यावर कोपऱ्यात थुकणारे भिकारचोट या भारतात. एसटीचे सीट फाडणारे भिकारचोट या भारतात. काचा फोडणारे या भारतात. शाळेची हल्लेली फरची आपल्या घरासमोर नेऊन टाकणारे भिकारचोट. काय बदल झाला? परिवर्तन काय झालं? अरे गेली वर्षानुवर्षे बोंबलायलेत लोक, काय परिवर्तन झालं? अरे जगातला एकमेव देश आहे ज्या देशात भाषणाची दुकानदारी चालती. मी हे आलो पन्नास घेऊन चाललो, काही धतुरा परिवर्तन होणार नाही. एकमेव देश आहे ज्या देशात पानपोईवर ठेवलेला ग्लास साखळ दंडानं बांधून ठेवावा लागतो, ही या देशाची शोकांतिका आहे. पानपोई आहे ना पानपोई, त्याच्यावरला ग्लास साखळ दंडानं बांधून नाही, वेल्डिंग करून ठेवावं लागते. ग्लास न्यायला अमेरिकेचे येते, जपानचा मनुष्य ते ग्लास चोरायला. ग्लास नेतय कोण? अरे जगातला एकमेव देश आहे ज्या देशात बँकेतला दोन रुपयाचा बिना ढाकणाचा पेन सुतुळीनं बांधून ठेवावं लागते.
काय धतुरा परिवर्तन झालं. किती लोक बोलून गेले भाऊ. इथं आलं आणि केवळ डायलॉग आणि शेरोशेरी मायल्यान परिवर्तन होते का? मला लोक म्हणतात सर तुम्ही प्रेरणादायी व्याख्या दे. काहीच म्हणू नको म्हणलं, मोजे चलायला चलू दे. मही मलाच काही प्रेरणा भेटली नाही, तुला कुठून प्रेरणा देऊ? है ना. प्रेरणा बिरणा काही नसते. ज्याला माईची साडी आहे त्या साडीला दोन जोडे दिसले, ज्याला बापाची फाटलेली चप्पल दिसली त्या गध्याला काय गरज आहे कोणाच्या भाषणाची? त्याला ताण यावा ना. ही परिस्थिती बदलायची आहे. अरे महाबाप की गाडीत आला पाहिजे. माझ्या बापाची जिंदगी मोटरसायकलवर जाण्यात गेली, माझ्या बापाची जिंदगी पैदल जाण्यात गेली. माझ्या बापाला कधी कोणी लिफ्ट दिली नाही. एक काम आलं पाहिजे, काय झक मारायची मारू, रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, कुठं तरी जाऊ, काम धंदे करू, या गाडी किरायन करू, फाट्यावर आपल्या बापाला बोलू, स्टँडवर आपल्या बापाला बोलू, आपल्या बापाला पुढच्या सीटवर बसू. आपल्या बापानं हात आमरेसवर ठेवला पाहिजे. ती गाडी चौकात गेली पाहिजे. <clears throat> चौकात गेल्यावर खटकन आपण उतरून बापाच्या गाडीचा पुढचा दरवाजा उघडला पाहिजे. आपल्या बापाचा पाय खाली पडला पाहिजे. ज्या लोकांनी आपल्या बापाला कधी गाडीत पाहिलं नव्हतं त्या दलिंदर लोकांनी आपल्या बापाला गाडीत पाहून कोमात गेले पाहिजे. त्या बापाला आपण खाली उतरलं पाहिजे. आपण बापाच्या पाया पडलो पाहिजे. का? बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सूखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती. जो झुक जाते हैं माँ बाप के चरणों में, उनकी झोली कभी खाली नहीं होती, उनकी झोली कभी खाली नहीं होती. मग त्याला काय गरज आहे कोणाच्या भाषणाची? परिवर्तन कोणतं? एक स्वप्न मनात बाळगायचं, एक दिवस आपल्या गावात आपल्या किमतीच्या फोर व्हीलर मध्ये पुढच्या सीटवर बसून आपल्या बापाला आपल्या गावात न्यायचंय. त्याला कांगणे सरच्या भाषणाची गरज आहे? इथं मारलेल्या हिंदी डायलॉगची गरज आहे? इथं दिलेल्या मोटिवेशनची गरज आहे? आ मग त्याला एखाद्या <clears throat> डाकू समाजात हैदोस घालणाऱ्या व्यक्तीला आदर्श मानण्याची गरज आहे? आदर्श कोण? बापाची फाटलेली बनेल. आदर्श कोण? घरावरले पत्र. आदर्श कोण? मोठ्या बहिणीच्या लग्नाचा प्रश्न. आदर्श कोण? अरे तुला आलेलं नातं नाकारल्या गेलं. आदर्श कोण? गल्लीतल्या भावकीतल्या लोकांनी या बापाचं पत्रिकेवर न टाकलेलं नाव. हे तुझे आदर्श. याच्यातून घ्यायची प्रेरणा आणि झक मारायची ना अभ्यास करायचा. त्या परभणीमध्ये ज्या क्लासनं पैदल फिरत होतो का, शिकवत असताना डायलॉग घालला होता, या रोडनं आपलं ऑफिस असेल, हे ऑफिस उघडायला कोणतरी असेल, मला भेटायचं तर तीन लोकांना विचारून मला भेटायला यावं लागल. ते दिवस आणण्यासाठी महत्वाकांक्षा तेवढी लागेल, अभ्यासही तसाच लागल. केवळ डायलॉगबाजी, एन्जॉय, एंटरटेनमेंट, कॉमेडीनं माणसं व्हायरल होत नाहीयेत, है ना. लय लोक रील स्टार आहेत, माझ्यापेक्षा पाच मिलियन लोकांचे फॉलोअर असतील. काही ना चंगळ्या बोले म्हणलं असेल, काही ना किंग मेकर म्हणलं असेल, है ना, कोणी फरच्या वाजवल्या असतील, पण त्या विचार मंचावर फोटो लागताना मार्गदर्शक म्हणून शब्द लागला पाहिजे. कळलं का? आपण कोणाच्या जीवनात आगळं वेगळं परिवर्तन करू शकलो पाहिजे. ते करण्यासाठी पहिल्यांदा तुमचे विचार तसे चालले पाहिजेत. शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव घ्यायचं, पण नाव घेताना अंतर्मनाला एक प्रश्न विचारायचा, कारण आपले तीन चेहरे असतात ताई. तीन चेहरे म्हणजे मी या जगाला कसं दिसावं यासाठी पहिले बेजार होतो. दुसरी गोष्ट, मला मी कसं आवडायला पाहिजे याच्यासाठी मी बेजार होतो. आणि तिसरा चेहरा महा मला माहिती आहे मी किती दलिंदर आहे, मी किती हरामखोर आहे. हा तिसरा चेहरा महा मला माहिती आहे. मला जगाला वेगळा दाखवायचा आहे, त्याच्यानंतर मी जगाला दिसायला पाहिजे तो वेगळा, पण मी कसा आहे हे मोह मला माहिती आहे. जो तिसरा चेहरा म्हणला ना, U R best, जगात नंबर एक. बाकीचे लोक काय म्हणतात काही घेणं नाही. तिसरा चेहरा तुम्हाला म्हणला पाहिजे U R best. पोरीओ तेरा हजार पन्नास जागा डिक्लेअर झाल्यात पोलीस भरतीच्या. Yes no? हा सांगा मला, ब्रिक्स परिषद कुठं पार पडली? हा पोरो, मुळात हे मग भाषणाचा कार्यक्रम नाही पाहिजे, यायला प्रश्न विचारणे आहे का नाही? अरे ब्रिक परिषद कुठं पार पडली? अभ्यास करायला ना तुम्ही? अभ्यास करायला का नाही? मग कुठलीही गोष्ट सध्या जे चालू आहे का ती गोष्ट तुमच्या डोक्यात पाहिजे का नाही? या विधान भवनाच्या समोर कोणत्या दोन नेत्याचे भांडणं झाले सांगा? विधानसभा मुंबईला हे, तिथं कोणत्या दोन नेत्याच्या समोर भांडणं झाले? हा मग तू काय पाहत असते टीव्ही मध्ये? पिंकीचा विजय असो, लांगीर झालं जी, तुझ्यात जीव रंगला, कसोटी जिंदगी की, तू रे पवित्र रिश्ता, हा इशक जादे. मग तेल कळलं कोणत्या दोन नेत्याचे भांडणं झाले प्रत्येकाला कळलं. मी विचारलं ब्रिक परिषद, बरोबर आहे? सध्या चालू इव्हेंट आहे का नाही ब्रिक परिषद? काय BRIC? B R I C S आहे का नाव? B for Brazil, R for Russia, I for India, C for चीन, एस फॉर साऊथ आफ्रिका. सोळा जून दोन हजार नऊ ला स्थापना. जिम ओ नील तिचा जनक. पहिली परिषद एकातेरिनबर्ग, रशिया. भारतात झालेल्या परिषदा दोन हजार बारा, दोन हजार सोळा, दोन हजार एकवीस. पहिली परिषद दिल्ली, दुसरी परिषद गोवा, तिसरी परिषद दिल्ली. वर्ष दोन हजार एकवीस प्रत्यक्ष परिषद झाली नाही, व्हिडिओ कॉन्फरन्स, कारण कोरोना. मग कोरोना भारताचे पंतप्रधान, प्यारे भाई और बहनो, टाळ्या थाळ्या दिवे. टाळ्या काऊन वाजविल्या, थाळ्या काऊन वाजविल्या? तर कोरोनाचे विषाणू बहिरे व्हावेत. दिवे काऊन लावले? तर लय मोठी उष्णता झाल्यामुळं ते मरून जावेत. नवीन भारतात लागलेला शोध.
कोरोना. बावीस एप्रिल जनता कर्फ्यू, बरोबर आहे. त्यामुळे तिसरी गोलमेज परिषद कशावर झाली? ती व्हिडिओ कॉन्फरन्स. कोणा केली? नरेंद्र मोदी. पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये, हा गोलमेज परिषद नाही, <clears throat> BRICS परिषद. तर पहिली ब्रिक्स परिषद कोण? मनमोहन सिंग, दोन हजार बारा भारताचे पंतप्रधान असताना. भारतामध्ये तीन परिषदा झाल्या आणि सतरावी जी चालू आहे ती चालू आहे ब्राझीलमध्ये. ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरिओ नावाचं शहर आहे, तिथं याच रिओ दी जेनेरिओमध्ये एकतीसाव्या ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या.